नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता एक आज नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. हे पाहून तुम्हाला समजलंच असेल की लोणच्याचा व्हिडिओ आहे. हो, आहे लोणच्याचा व्हिडिओ. आता आईकडे गेल्यानंतर ना अजूनपर्यंत कैऱ्या व्यवस्थित आल्या नव्हत्या आणि आई त्यानंतर केदारनाथ वगैरे ट्रिपला गेली. तर आई बोलली मी आल्यानंतर ना लोणचं घालेल, कारण आता कैऱ्या काही चांगल्या नाही आहे. आणि मग हे समजलं मावशीला आणि मी एकदा मावशीकडे जाणार होते येता येता आजीला भेटण्यासाठी. तर मावशीने रात्रीतून कैऱ्या आणून फोडल्या आणि माझ्यासाठी लोणच्याचं प्रिपरेशन करून ठेवलं. ॲक्च्युली ह्या कैऱ्या माझ्यासाठी फोडलेल्या नाही आहेत, हे तिने तिच्यासाठी फोडल्या होत्या दुसऱ्या दिवशी, पण माझ्यासाठी अगोदर अशाच फोडल्या, धुतल्या, त्यानंतरनं फोडल्या, मग त्या मस्तपैकी साडीवर घरातच फॅनखाली तिने वाळवल्या रात्रभर. आणि त्यानंतरनं मग तिने माझ्यासाठी त्याच्यामध्ये सगळं पुढचं प्रिपरेशन केलं, ते मी आता तुम्हाला दाखवते. हे तिच्यासाठी फोडलेल्या कैऱ्या आहेत, माझ्यासाठी केलेल्या कैऱ्या मी दाखवते. हे बघा, या पद्धतीने कैऱ्या वाळल्यानंतर ना तिने काय केलं की खडा मीठ, मेथ्या, बडीशेप, मोहरी हे मस्तपैकी असं कुटलं. तिच्याकडे खलबत्ता आहे, तो पूर्ण असं जमिनीत फिक्स असतो ना तो, म्हणजे जुन्या पद्धतीचा, तर त्याच्यात ते कुटलं. त्यानंतर हळकुंड अगोदर तुकडे केले, तळले आणि त्यानंतर ना ते सुद्धा त्या ह्याच्यात बारीक केले. हळकुंडामुळे खूप छान कलर आलेला आहे आणि आम्ही असंच खूप सारं लोणचं खाल्लेलं आहे. तर मग ह्याला काय काय लावलंय आपण, हळकुंड फोडून जी हळद तयार झाली होती ती मेन हळकुंड आपण तळून फोडलेला आहे, हे लक्षात घ्या. हळकुंड, त्यानंतर खडा मीठ, त्यानंतर बडीशेप, मेथीदाणे आणि मोहरीची डाळ. मोहरीची डाळ तुम्ही आयती मिळाली तर ती सुद्धा यूज करू शकता या पद्धतीने. आणि मोस्ट ऑफ नॉर्मल मीठ टाकण्यापेक्षा खडा मीठच त्यामध्ये घालायचं, अजून छान चव येते. माझी आई, आजी आणि सगळ्या मावशा खूप छान लोणचं घालतात. तर बघा, तिने एवढ्या मोठ्या कैऱ्या माझ्यासाठी फोडून त्याला सगळं प्रिपरेशन करून ठेवलं, जेव्हा तिला कळलं की मी उद्या येणार आहे म्हणून. नाहीतर अगोदरच पूर्ण लोणचं तिने माझ्यासाठी रेडी करून ठेवलं असतं. चला तर आता हे सगळं लोणचं काय करूया, तिने दिलेल्या एका बरणीमध्ये भरूयात. आपल्याला हे लोणचं न्यायचं आहे पुण्याला. आता हे लोणचं बरणीत भरल्यानंतर तिने ही जी आपल्याला मसाला दिलाय, हे सगळे खडे मसाले आहेत. आपलं दालचिनी, लवंग, मिरे, दगडफूल, चक्रीफूल हे थोडंसं असं भाजून तिने त्याची पावडर केली होती, तर ती थोडीशी पावडर आम्ही वरून टाकली आहे. आणि आता मस्तपैकी आजीने त्याला हलवलंय, सगळं एकजीव केलंय. आणि त्यानंतरनं आता मी हे घेऊन जाणार आहे गावी. आता हे आणल्यानंतर ना पुण्याला तिने मला सांगितलं होतं की यामध्ये आपल्याला बेडेकरचाच मसाला टाक म्हणून आणि त्याला सारखं हलवत राहा. तर मी आणल्यापासून त्याला कंटिन्यू हलवते. मला तो मसाला मिळाला नाही, त्यामुळे मी खूप सर्च केलं. तोपर्यंत मी कंटिन्यू ती बरणी हवेशीर ठेवली. तुम्ही बघू शकाल त्याला फडकं बांधलेलं आहे. रोज मी एकदा त्याला हलवत होते, कारण त्याच्यामध्ये तेल नव्हतं, मसाला नव्हता, त्यामुळे ते त्याला बुरा लागू नये किंवा ते खराब होऊ नये म्हणून मी त्याला हलवत होते. तर तुम्ही खाली बघू शकता त्या बाटलीमध्ये की पाण्याची लेवल बघा, त्या मिठामुळे छान आहे आणि त्यामुळे आपलं लोणचं एकदम व्यवस्थित आहे. आणि मेन म्हणजे ते मुरलंय. तुम्ही आणलंय तेव्हा फुल होतं आणि आता पूर्ण बरणी निम्मी झाली, म्हणजे ते छान पद्धतीने मुरलंय. आणि मग त्यानंतर ना आता त्यामध्ये मी मसाला ॲड करते आहे.
प्रत्येक गोष्ट एकामागोमाग टाकायची घाई करायची नाहीये. लोणचं घालताना जर तुम्ही हळद मीठ लावलं तर त्यातसुद्धा त्याला व्यवस्थित मुरू द्यायचं आहे. त्यानंतर न मसाला लावायचा आहे. आता ह्याला मी मसाला टाकलाय, व्यवस्थित मिक्स करते आहे. हे 1 केजीसाठीचं पॅकेट होतं, जवळपास 30 एक कैऱ्या होत्याच. त्यामुळं मग वजनाला तर ते जास्तच होतं 1 किलोपेक्षा. तर शक्यतो 1 किलोचा मसाला 30, 25-30 कैऱ्यांना सफिशियंट होतो आणि भरपूर छान असं ज्युसी लोणचं होतं. आता याला छान पद्धतीने मिक्स केलं, झाकण लावते, व्यवस्थित हलवून घेते, चमच्याने हलवून घेते, जेणेकरून काय होईल, सगळं खाली वर होईल लोणचं. नेहमी आपण हलवतो त्यावेळेस वरचं लोणचं थोडंसं हललं जातं, खालचं ॲज it is असतं. त्यामुळे व्यवस्थित प्रिकॉशन घेऊन खालीवर करायचं आहे. लोणच्यात जे काही तुम्ही चमचा घालणार असाल किंवा तुमचा हात आत बॉटलमध्ये जातो तर एकदम व्यवस्थित स्वच्छ धुवून करायचं आहे. कधीच लोणच्याच्या बरणीमध्ये चमचा तसाच ठेवायचा नाहीये, त्याने लोणचं खराब होऊ शकतं. आणि लोणचं जोपर्यंत तेलाच्या खाली जात नाही, पूर्ण बुडत नाही, तोपर्यंत त्याला कंटिन्यू हलवायचं आहे रोजचं. आणि एकदा का ते मुरलं आणि तेल वगैरे ॲड केलं त्यानंतर ना रोज काही त्याला हलवायची गरज नाहीये. जेव्हा तुम्ही खाण्यासाठी घ्याल तेव्हा बरणी थोडीफार हलवायची. आणि शक्यतो जे तेल आहे ना ते लोणच्याच्या वरच्या लेअरपर्यंत टाकायचं. आणि जेणेकरून जर तुम्हाला जमत नसेल बाबा की मी सारखं नाही त्या लोणच्याला हे करू शकत, तर त्या केसमध्ये तेल थोडं जास्त टाकायचं. आता मी तेल टाकणार आहे, पण ते सुद्धा मी थोडंसं मापातच टाकणार आहे, कारण आमच्याकडे रोज लोणचं खाल्लं जातं, रोज ते हलवलं जातं. त्यामुळे मग मी काही त्याला असं खूप जास्त तेल घालत नाही, कारण आमच्याकडे कितीही लोणचं असलं तरी ते लगेचच संपतं. आता हे लोणचं खूप लवकरच फस्त होणार आहे. पुन्हा आईकडून लोणचं मिळणार आहे. गावी पण सासूबाईंनी सुद्धा लोणचं घातलेलं आहे, गोड घातलेलं आहे, आंबट घातलेलं आहे. म्हणजे नोकरीला असण्याचे फायदे की आपण जर नोकरीला असू तर प्रत्येकजण आपल्याला लोणचं, पापड हे सगळं उन्हाळ कामाचं न्या म्हणतात, कारण तुम्हाला वेळ मिळत नाही असं त्यांचं कन्सिडरेशन असतं. ॲक्च्युली मी करते माझ्यापुरतं, पण तरी पण मला सगळेजण मावशी, आत्या, त्यानंतर माझ्या मिस्टरांच्या मावश्या, माझ्या सासूबाई, आई सगळेच मला ते देत असतात. मग आता अजून भरपूर प्रकारची वेगवेगळी लोणची येणार आहेत, त्यामुळं म्हटलं हे पटकन संपवून टाकावं. सो याच्यात मी ऑइल ॲड करणार आहे, पण खूप जास्त नाही. हे बघा, मस्तपैकी झाकण लावून हलवल्यानंतर ना सगळीकडे इव्हनली मसाला लागलेला आहे. कुठेच कोरडा मसाला तुम्हाला आता दिसत नसेल. तुम्हाला मी थोडंसं ना चमच्याने वर काढून पण दाखवते की सगळीकडे मसाला एकसारखा एकसंध लागला पाहिजे. कंटिन्युअस हे हलवत राहायचं. तर जोपर्यंत मी तेल ॲड करत नाही तोपर्यंत पुन्हा मी या बरणीला फडकच बांधून ठेवणार आहे, कारण हवा खेळती राहील त्या बरणीमध्ये. आणि बरणीसुद्धा तुम्ही बघू शकत असाल, मी गॅलरीत ठेवलेली आहे हवेशीर, जिथं त्याला हवा लागेल अशा ठिकाणी. मस्तपैकी दिसतंय लोणचं, टेम्पटिंग आहे, ज्युसी आहे. हळद मीठ लावलेलंच लोणचं आम्ही खूप सारं खाल्लेलं आहे. आता जोपर्यंत तेल याच्यात पडत नाही तोपर्यंत यातलंही बरंचसं लोणचं खाल्लं जाणार आहे. मस्त झालेलं आहे लोणचं एकदम. चला तर मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून 1-2 दिवस हे मी मुरवणार आहे आणि त्यानंतर मी ऑइल ॲड करणार आहे.
आता ऑइल ॲड करण्यासाठी स्वच्छ धुतलेली कढई मी गॅसवर तापायला ठेवली. त्यात मी ऑइल ॲड केलं. जसं मी तुम्हाला म्हटलं, की तुम्हाला जास्त ते हलवणं होणार नसेल तर भरपूर ऑइल टाकावं आणि खूप जास्त लोणचं आहे बाबा तुमचं, 100 कैऱ्या, 150, 200 कैऱ्या, तर ऑइल जास्तच टाकावं लोणच्याच्या लेयरच्या वरपर्यंत. तर आता हे माझं तेल गरम झालं होतं, मी चेक केलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये काही अख्खे लवंग आणि मिरे टाकलेले, कारण तेलाला त्याचा सगळा मस्तपैकी फ्लेवर किंवा वास सुटावा यासाठी. आता छान पद्धतीने ते तळले गेले. आता हे तेल मी काय करणार आहे, थंड व्हायला ठेवणार आहे. गरम तेल आपण ओतणार नाहीये. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपलं लोणचं जे होतं आपण टेम्पररी गावाकडून आणलं होतं, त्यामुळे ते प्लास्टिकच्या बरणीमध्ये होतं आणि त्यामुळे ते ऑइल मला थंडच होऊ द्यायचं, एकदम थंड होऊन द्यायचं आहे. आणि ते जरी तुमचं चिनी माती किंवा अजून कुठल्याही कंटेनरमध्ये असलं तरी पूर्ण थंड तेल झाल्याशिवाय टाकायचं नाहीये. हे बघा लोणचं किती छान मुरलं आहे. जसं जसं लोणचं मुरतंय तसं तसं ते खाली बसत जात आहे. तर आता आपण काय करूयात, मस्तपैकी या लोणच्याला हे सगळं तेल ॲड करूयात. हे मोहरी जी आहे, अख्खी मोहरी आणि मिरे, तर ते काही काढायची गरज नाहीये, ते तेलासोबतच तुम्ही आतमध्ये टाकू शकता. आता ह्या ज्या कढईला लागलेलं तेल आहे, नंतर यात थोडंसं लोणचं टाकून छान पद्धतीने तेल तेल पुसून पुन्हा बरणीमध्ये ॲड करायचं आहे. हे बघा आता तुम्ही बघू शकत असाल, या पद्धतीने मी ऑइल ॲड केलेलं आहे, पण खूप वरपर्यंत नाही केलेलं आहे, कारण आम्ही रोजच ते यूज करतो, तर ते लोणचं हार्डली 4-5 दिवसातच त्या ऑइलच्या लेवलच्या खाली जाणार आहे. चला तर आता एकदा ऑइल ॲड झाल्यानंतर ह्याला पुन्हा एकदा छान पद्धतीने हलवून घेऊयात. अजून 1-2 दिवस फडकच ठेवते, त्यानंतर मग मी याला झाकण लावायला सुरुवात करणार आहे. आता हे मी माझ्याकडच्या काचेच्या बरणीमध्ये थोडंसं काढून घेणार आहे आणि रोज खाण्यासाठी एक थोडंसं वेगळं काढणार आहे. कधीच लोणच्याला उष्टे हात लावू नयेत किंवा चमचे लावू नयेत किंवा त्याच्यात चमचा ठेवू नयेत, त्याने लोणचं खराब होऊ शकतं. लोणच्याला मधून-मधून हलवत राहावं. बऱ्याच लोकांची कंप्लेंट असते की माझं लोणचं टिकत नाही किंवा ते खराब होतं, तर या कारणामुळं. आणि जर तुम्ही सारखे त्याचा यूज करत नसाल किंवा खात नसाल तर लोणच्यामध्ये तेल तुम्हाला जास्तच टाकावं लागणार आहे. हे बघा आपणही तरी भरपूरच तेल टाकलेलं आहे यामध्ये. आता हे तेल मी जे लोणचं आहे ते व्यवस्थित हलवून घेते. मुरल्यानंतर ना ते बघा या पद्धतीने दिसतंय. छान झालेलं आहे लोणचं. त्या दिवशी ते मुरलेलं नसल्यामुळं जो मसाला एकदम लाल भडक दिसत होता, आता तो सेटल झालेला आहे. ऑइलने तो कलर सगळा घेतलेला आहे. आता आपण काय करूयात, एका काचेच्या बरणीमध्ये लोणचं काढून ठेवूयात आणि एका छोट्या चिनी मातीची बरणी माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये रोजचं खाण्यासाठी वेगळं काढूया, जेणेकरून त्याला हात लागणार नाही आणि प्रत्येकच वेळी एवढी मोठी बरणी घेऊन बसण्याची गरज नाही. चला तर आता या बरणीमध्ये थोडं थोडं करून आपण लोणचं आणि ऑइल ॲड करूयात. अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं तयार करणं म्हणजे खूप काही मोठी ट्रिकी प्रोसेस नाही आहे. ह्याला फक्त स्टेप बाय स्टेप करायचं आहे. एका मागोमाग घाई करून वस्तू फक्त टाकायच्या नाही आहेत. अगोदर हळद आणि मीठ याच्यातच छान ते मुरू द्यायचं आहे. जेव्हा ते छान पद्धतीने मुरेल त्यानंतर ते खराब होणार नाही. मीठ हे नेहमी खडा मीठ वापरण्याचा ट्राय करा. मोहरीची डाळ जर घरी बनवून टाकत असेल तर बेस्ट, नाही जमलं तर विकतची पण ॲड करू शकता. त्यानंतर हळद टाकण्याऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये जे हळकुंड आहे ते जे फोडून त्याला छान तेलात तळून मग त्याचा फोडून पुन्हा पेस्ट किंवा पावडर करून ते ॲड करा, त्याने अजून छान टेस्ट एन्हान्स होईल. आता हा मसाला जो मी पुडीतला टाकला तो मी आता थोडंसंच लोणचं होतं त्यामुळे आयता मसाला मी यूज केला. हा मसालासुद्धा घरी बनवता येतो, त्याचा पुन्हा कधीतरी मी व्हिडिओ टाकण्याचा ट्राय करेल आता. चला तर मस्तपैकी आपली बरणी भरलेली आहे. अजून ह्याच्यात मला ऑइल ॲड करायचं आहे, पण त्या अगोदर मी थोडंसं लोणचं रोजच्या खाण्यासाठी साईडला काढते. जवळपास मी आहे ना या तुम्हाला दाखवते या लेवलपर्यंत मी त्याच्यामध्ये ऑइल ॲड करून ठेवणार आहे, कारण लवकर मी आता या बरणीतलं लोणचं काढणार नाही आहे जोपर्यंत आपलं वरचं लोणचं संपत नाही आहे या प्लास्टिकच्या बरणीमधलं. चला तर आता हे मस्तपैकी लोणचं काढून झालंय. आता रोजचं खाण्यासाठी एक चिनी मातीची छोटीशी पॉट मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण लोणचं ॲड करूयात. लोणचं इतकं टेम्पटिंग दिसतंय, वास फार सुंदर येतोय त्या लोणच्याचा आणि रोजच ते खाल्लं जात आहे. रोजचं आवर्जून 10 ते 12 फोडी त्या खाल्ल्या जातात. त्यामुळे याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की किती दिवस आता हे लोणचं आमचं टिकणार आहे. पण काही टेन्शन नाही, आपल्याला घरून पुन्हा लोणचं मिळणार आहे, आईकडून मिळणार आहे, सासरवाडीवरून मिळणार आहे, अजून एका मावशीकडून येणार आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, भरपूर लोणचं खायचं. चला तर अशा पद्धतीने आज मी लोणच्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे की मी या पद्धतीने लोणचं घालते. तुम्ही कशा पद्धतीने लोणचं घालतात मला नक्की शेअर करा. तर लोणचं प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीचं घालतं. लिंबू मिरचीचं आहे, कैरीचं गोड लोणचं आहे, लिंबाचं गोड लोणचं आहे, त्यानंतर ना सफरचंदाचं पण लोणचं घालतात. वेगवेगळ्या पद्धतीचं लोणचं असतं, आवळ्याचं लोणचं आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीचं घालता मला नक्की कळवा. आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. पुन्हा एकदा येईल एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत आणि तुमच्यासोबत ती रेसिपी मी शेअर करेल. आता यावेळी उन्हाळ्यात आई घरी नसल्यामुळे तुम्हाला मी लोणचं दाखवू शकले नाही वेगवेगळ्या प्रकारचे. आई खूप वेगवेगळ्या प्रकारचं लोणचं घालते, गोड, आंबट आणि त्यानंतर ना आवळ्याचं, लिंबाचं वगैरे. तर बघूयात नेक्स्ट टाईम, नेक्स्ट समरमध्ये तुमच्यासोबत मी सगळे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेलच. चला तर मग अशा पद्धतीने आपला लोणच्याचा व्हिडिओ याच ठिकाणी एंड करूयात. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.